नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर हा हा आहे दिवस सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस, जेव्हा आम्ही मानपाडा डोंबिवली येथे छोट्याशा अशा एका वडापावच्या स्टॉलची सुरुवात केलेली होती. सतरा जून दोन हजार पंचवीसला आमच्या स्टॉलला सहा महिने झालेले आहेत. सुरुवातीला आम्ही वडापावच्या स्टॉलवर फक्त वडापाव आणि समोसापासून सुरुवात केली होती. नंतर आम्हाला त्याचा छान प्रतिसाद येत गेला आणि मग आम्ही हळूहळू कांदा भजी, बटाटा भजी आणि पालक भजीची सुद्धा सुरुवात केली. या सहा महिन्यात आमच्या स्टॉलला खूप छान प्रतिसाद मिळाला. आमच्या स्टॉलचा सगळ्यांचा आवडीचा समोसा जास्त फेमस झाला. तसंच या सहा महिन्यात सुरुवातीला खूप अडचणीसुद्धा आल्या, वाईट प्रसंग आले, गोष्टी हव्या तशा होत नव्हत्या, तरी पण आम्ही माघार घेतली नाही. खास करून माझ्या अहोंनी या छोट्याशा व्यवसायाची सुरुवात माझ्या अहोंनीच केली. एक छोटासा मराठी मराठी उद्योजक म्हणून सगळ्यांना चांगल्या प्रतीचं आणि उत्तम खाता यावं, प्रत्येकाला चांगलं देता यावं असं त्यांचं स्वप्न आहे आणि ते स्वतःसुद्धा यासाठी खूप मेहनत घेत असतात. व्यवसायाचे खरे सूत्रधार हे माझे अहो आहेत, माझे कारभारी, जे व्यवसाय आणि नोकरी सांभाळून सगळं करत असतात आणि त्यांची मेहनत कष्ट बघूनच मी त्यांना साथ देत असते त्यांची आणि त्यांच्या पाठीमागे खंबीर उभी असते. खरं तर हे सगळं म्हणतात की व्यवसाय करणं हे मराठी माणसाचं काम थोडीच आहे. यशस खरंच मराठी माणूस व्यवसाय करू शकत नाही, अडचणींचा सामना करू शकत नाही. या सगळ्यांमागची खरी सत्यता काय असते ते मी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच शेअर करेन. श्री स्वामी समर्थ.